की जे नाटकावर खरेखुरे प्रेम करतात. आमच्या इंडस्ट्रीत फार कमी खरी माणसं असतात, खरंच सांगते. आम्ही कामं करतोय एवढी वर्ष, पण आज अशी खरी माणसं या व्यासपीठावर आहेत याचा आनंद होतोय. हे अभिराम का असेना, आमचे अरुणजी पण असेना, कुमारजी तर मी त्यांच्याबरोबर जेव्हा पहिला सिनेमा केला अनुराधा, त्यावेळी माझा आणि समीरचं अफेअर सुरू होतं. खूप मजा यायची पण आमच्या सेटवर कुमारजींच्या कोट्या जसं प्रत्येकजण बोलतो आणि एवढे ते शॉट सांगायचे, असा असा शॉट हवाय, तसा तसा शॉट हवाय, आणि आम्ही जिथे बसलेलो असो तिथे येऊन काहीतरी कोटी सांगायची. म्हणजे बापरे, पुन्हा त्या मूडमध्ये जाणं एवढं कठीण असायचं. पण कुमारजी असले की सेटवरचं वातावरण एवढं चैतन्यपूर्ण असायचं आणि त्याला उजी वहिनींची प्रत्येक वेळी साथ मिळालेली आहे. मी जवळजवळ तीन फिल्म्स केल्या, एक मालिका केली कुमारजींबरोबर. मला आम्ही मला त्या मालिकेचं नाव कुमारजी आठवत नाही. हां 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 चैतन्य, त्याच्यात ते शेपूट असलेला मुलगा वगैरे. एकदा आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं समीरचं माझं, आणि आम्ही ती मालिकेचं शूट करत होतो एस एल स्टुडिओला. आमच्या घरी काहीतरी वाजलं होतं आणि त्याचा परिणाम समीर कॅमेरामन, मी तिथे नायिका, आम्ही दोघेही फुगा फुगलेलो होतो. आणि सेटवर शूट, मग समीर असिस्टंटला सांगायचं, ए तिला सांग इथे ये म्हणून, ए तिला सांग त्या मार्कवर ये म्हणून. माझंही डोकं फिरलं होतं. म्हटलं अरे मी नायिका आहे या मालिकेची, आणि तो मला ए तिला इथे यायला सांग. म्हटलं ए तू कॅमेरामन आहेस, तुला मला ऑर्डर द्यायलाच पाहिजे. <laughs> आणि त्यानंतर घरी गेल्यावर मी म्हटलं समीर, जे काही आपलं भांडण असेल ते इथे घराच्या उंबरठ्याच्या आतच ठेवायचं, बाहेर सेटवर कोणाला जाणवूही द्यायचं नाही की आपला घरी वाद झालाय. आणि त्यानंतर आयुष्यात आम्ही कधीही जाणवू दिलं नाही. घरात आल्यावर पुन्हा आमची कट्टी असायची. पण अशा कुमारजीने आमचे सगळे मूड्स पाहिलेत, माझे, समीरचे. या पुस्तकात त्यांनी समीरबद्दल पण लिहिलं आहे, माझ्याबद्दल लिहिलं आहे. त्यांनी जसं लिहिलं आहे की प्रत्येक वेळी मी त्यांना, चला माझा तिथला अनुभव होता कोल्हापूरचा म्हणून मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, पण हा प्र मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेच करत असतो इंडस्ट्रीतले, की आपला आलेला निर्माता कुठे फसू नये असं प्रामाणिकपणाची आमची भावना असते. कारण तो फार कधीतरी प्रोड्युसर म्हणून येतो तेव्हा तो कुठून कुठून पैसे आपले कधीतरी बँकेतलं लोन घेऊन, घर गहाण ठेवून वगैरे उभे करत असतो. तर त्यालाच मोबदला त्याचा व्यवस्थित मिळावा ही आमची सगळ्यांचीच प्रामाणिकपणाची भावना असते. आणि मी म्हणून ते कुमारजी केलं, हे काही आउट ऑफ the way जाऊन नव्हतं. एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून ते माझं कर्तव्य होतं आणि ते मी पार पाडलं. तुमच्याकडे काम करताना मला खरंच जसं अनुराधामध्ये तर तरी एक सोबर होती ती नायिका सोज्वळ, पण वहिनीची मायामधली टिपिकल नायिका होती माहेरची साडीसारखी. आणि कमाल माझ्या बायकोची जी अभिरामने फिल्म लिहिली आहे त्यात मला खरंच खूप व्हरायटी करायला मिळाली. कुमारजी, तुम्ही तो माझ्यावर विश्वास दाखवलात त्याबद्दल मी आपली अत्यंत आभारी आहे. आज खरंच या जसं अभिरामने म्हटलं, आम्हाला असं वाटतं की तुमचं नाव फक्त महाराष्ट्रापुरता न राहता कुमार सोनी नाव घेतलं की राष्ट्रीय पातळीवरही त्याची दखल घेतली जावी.
हे आमची खरंच सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. तर कुमारजी, त्याचा ध्यासही तुम्ही घ्यावात. जसं तुम्ही नाटकांचा, सिनेमाचा, मालिकेचा ध्यास घेतलाय तसाच ध्यास तुम्ही यासाठीही घ्याव्यात. आणि हा स्वल्पविराम इथे थांबू नये. तुम्ही आम्हाला नेहमीच ऊर्जा देत आला आहात. कायम तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी, तुमच्या सेटवर मी फिल्म्स केल्या, तुमची मालिका केली, या सगळ्यांनी नाटकाचे प्रयोग केले आहेत, तुम्ही तालमी केल्यात, तो अनुभव जरा जास्त असतो, पण खूप मजा येते तुमच्याबरोबर काम करताना. पुन्हा कधी संधी आली आपण नक्कीच काम करू, मजा येईल आम्हाला काम करायला. पण तुम्हाला आणि कुजी वहिनींना आम्हाला आमच्याकडून सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि असंच तुमचा ध्यास, तुमची एनर्जी आणि तुम्ही असे चिर तरुण राहो अशी मी शुभेच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.